हॅलो नमस्ते, Saniya's lifestyle या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस जे आहे तो खूप आनंदी आणि भरभराटीचा जाऊ ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी दिवसाला जे आहे तो सुरुवात झालेली आहे, स्वयंपाक झालेला आहे आणि स्वयंपाक जे आहे तो फक्त मिस्टरांचा डब्बा झालेला आहे. आता जे आहे ते आम्हाला करायचा आहे. आणि इकडे मी जे आहे ना ते बघा भाजीपाला घेऊन ठेवलेला आहे. आता करणार आहे भेंडीची भाजी. आहे ना पिल्या, भेंडी करू का?
कर कर.
तर भाजीचा खूप प्रॉब्लेम येतो माहीत आहे का? फक्त ही येस प्रॉब्लेम येतो की नेमकं ह्यांना भाजी काय करून देऊ. तर भेंडी जी आहे ना तर खातात, भेंडी त्यांना आवडते.
आधी गावर नको भेंडी करत.
हां, गवार घेतली, भेंडी घेतली आणि काल पप्पांनी कोबी आणून ठेवलेली आहे, शिमला मिरची. आणि सध्या जे आहे तर भाजीपाला जे आहे तर मार्केटला खूप हे झालं आहे, महाग झाला आहे, माहीत आहे का तुम्हाला?
कोबी नको कोबी.
आणि हे मुलं जे आहेत ना तर डाळ खायची म्हणलं की त्यांना थोडंसं जे आहे सपक लागते आणि रोजची रोज सपक डाळ मला तरी नाही आवडत. ते हे जे आहे ना तर भेंडी घेतली आहे मी आणि खाली गवार आहे, हे नीट करत आहे, नाही तर म्हणताना काय आहे की ज्येष्ठ माझा जे आहे तो स्वयंपाक झालेला आहे. आणखी इथलं आवरायचं पण राहिलं आहे बघा, हे बघा असं करून घेत आहे, आवरायचं राहिलेलं आहे माझं पूर्णपणे. ए त्याचं चाललं इकडं गाणे लावायचे त्याला, होम थिएटर चालू आहे त्यामुळं. आणि मी काय केलं त्याला माहिती का, कॉपीराईट येईल म्हणलं मला, आवाज बारीक कर, त्यामुळं जे आहे त्याचं चालू बंदच करतो, नको करू, मला काय करायचं नाही.
बंद केलं.
बघा इकडं गवार पण आहे, तर गवार काय मी आज करणार नाही, गवार मिस्टरांना डब्याला होईल किंवा रात्रीच्या जेवणामध्ये सुकी करायला होईल. घरात भाजीपाला असला ना की त्याला लावू नको म्हणतो आणि ते जे आहे ते सारखंच लावत राहत आहे, असं चाललंय. चला मस्त ताजी ताजी भेंडी आहे, मुलांसाठी करणार आहे. आणि आज रविवारचा गोंधळ खूप जास्त असतो माहीत आहे का, आणि त्यात जे आहे ना तर मला पण आराम असतो माहीत, खूप छान वाटतं नाही का?
सॉरी. हम्म.
माझं बाळ आहे, खूपच छान वाटतं.
खूपच छान वाटतं.
माझ्या बाळाला कॅमेरा पुढे यायला खूप नको वाटतं. मग आता मी काय करणार आहे माहिती का, मी इकडे जे आहे ते स्वयंपाक करूस तर मी माझ्या बाळाला जे आहे आंघोळीला पाणी लावलेलं आहे, बाळ आंघोळ हे करून घेईल तोपर्यंत माझं पण काम जे आहे त्यावरून जाईल. <laughs> माझ्या बाळाचं भागच असतंय,
हम्म. आज झालंच नाही. फक्त तोंड धुतलंय.
काहीच नाही झालं, फक्त तोंड धुवून झालंय. आणि आता किती वाजले आहेत माहिती का, 11 वाजले आहेत. तर आता आज जे आहे ना तर 1-1:30 वाजेपर्यंत जे आहे ते हेच गोंधळ चालतो, यांच्या आंघोळ्या, त्यानंतर जे आहे तर जेवण, त्यांना भाजी बनवायची आहे. दादा चपाती खाणार का नाही?
अ चपाती. हा.
खाणार का?
हा.
चला आज फायनली जे आहे ते चपाती खायची आहे आम्हाला. नाही तर आम्हाला जास्त तर काय आवडतं माहिती आहे का, चपाती आवडत नाही आम्हाला, फक्त आवडते दुकानचं खाणं बस, या व्यतिरिक्त दुसरं काही सध्या आम्हाला जे आहे ते आवडत नाही.
ते 150 रुपये नाही बरं का संपले अजून. हम्म. 50 रुपये संपले फक्त.
आणि आज माहिती आहे का, आज आणखीन रिटर्न जे आहे तर त्यांचं हे असतो, आज रविवार असतो त्यामुळे जे आहे आज त्यांना रिटर्न पैसे देतात नाही का, देतात का नाही पप्पा?
हम्म.
आमच्या इथं असा गोंधळ चालतो, यांना पैशाची खूप लालूच आहे, घरचं जेवण नाही तर बाहेर. आज कोणासोबत जायचं आहे
आज बघू.
सांग की.
बघू म्हणलं रे, कोणाचा फोन आला तर जायचं.
<laughs> माझं बाळ जे आहे तर माझ्यापेक्षा उंच झालेलं आहे, माहीत आहे का? <laughs> मम्मीची हाईट खूप छोटी आहे त्याच्या, <laughs> माहीत आहे का? त्याच्या मम्मीची हाईट जी आहे तर छोटी आहे, माझं बाळ माझ्यापेक्षा उंच दिसत आहे. पाचवीलाच आहे बरं का ते, आणखीन काही जास्त मोठा नाही आहे, पण हाईटीला जे आहे तर माझ्यापेक्षा उंच होत आहे. कदाचित मला असं वाटतं की ते त्याच्या पप्पावर गेलेलं आहे आणि माझी हाईट जी आहे तर थोडीशी कमी आहे. <laughs> त्यामुळे जे आहे तर माहीत आहे का, आम्ही कुठे फिरायला बी गेलो आणि त्याचे पप्पा आणि हे सोबत असले की नाही तर त्यामध्ये जे आहे तर मला खूप उंच जे आहे तर सँडल घालावं लागते. त्या टायमिंगला जे आहे तर मी त्यांच्या लेवलने येते. <laughs> काय करणार, देवाने घडवलेच असं. त्याला खूप हसायला येतं, म्हणते मम्मी आम्ही जर का कुठे बाहेर गेलो ना तर ते मला एकच म्हणणार झालं, मम्मी रिअल आहे बरं का. म्हणलं अरे बाबा ते काय मी नाही, मी काय हाताने केलं आहे का, देवाने जन्म घातला आहे माझा. असं चला हसी मजाक छान वाटलं मला, माहिती आहे का मी खरं आहे ते तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. त्यामुळे जे आहे का मला खूप प्रॉब्लेम येतो <laughs> हायटीचा, आहे की नाही. चला बास झालं माझ्या गप्पा गोष्टी शेअर करणं, खूप झाले आहेत आता गप्पा गोष्टी. मी माझं जे आहे तर राहिलेलं काम करून घेते. तुम्ही नक्कीच व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. <laughs> हे जे आहे तर मी माझं रिअल तुमच्यासोबत आज शेअर केलं आहे. <laughs> असं चला. आणि इकडे जे आहे तर माझे कामं चालू आहेत बरं का. आता जे आहे ते इकडचं आवरायचं राहिलं होतं आज, आणि आताच भेंडीची भाजी करून घेतली मुलांसाठी, आणि आता जेवण राहिलेलं आहे, आणखीन खालची साफसफाई राहिलेली आहे. त्यानंतर बरेच असे काही कामं असतात जे आपल्याला करायचे असतात, असं आहे. आणि काय होईल आज माहिती का, आज लाईटीचं काहीतरी मला असं वाटतंय इश्यू आहे काय की.
असं होतं. तर चला, राहिलेले कामं करून घेते. इकडे माझं बाळ जे आहे तर खूप आज अभ्यासामध्ये बिझी आहे. रविवार आहे ना, तर त्यामुळे जे आहे तर तिला खूप जास्त अभ्यास आहे. तर मग मी म्हणलं, मी माझे तोपर्यंत कामं करून घेते, तू जे आहे तर तुझा अभ्यास करून घे. काही काही वेळेस काय होतं माहिती आहे का, तिचा अभ्यास घेत बसलं ना की मग माझं काम राहून जाते. त्यामुळे जे आहे तर मी तिला सांगितलं की तू तुझा तुझा अभ्यास करून घे, मी माझे कामं करून घेते. म्हणजे काय होतं माहिती आहे का, मला पण थोडासा आराम भेटतो ना मग नंतर. त्यामुळे जे आहे तर त्यांचा कंटिन्यू अभ्यास दोघांचा चालू आहे. आत्ता टाईम झालेला आहे 11. चला, खूप वेळ टाईम झालेला आहे आणि आता पटकन काम आवरून घ्यायचं. 1 वाजेपर्यंत जे आहे ते काम माझं कंप्लीट झालं पाहिजे, अशा हिशोबाने मी काम करून घेणार आहे. <laughs> चला, पटकन आवरून घेते, नंतर तुमच्याशी रिटर्न गप्पा मारते. तर आता जे आहे तर फायनली माझं काम जे आहे ते पूर्णपणे आवरलेलं आहे आणि आता माझ्या कुठं जीवात जीव आलेला आहे माहीत आहे का. काम जर का राहिलं ना माझं, खूप बोर होते आणि काम कधी होईल की असं वाटत असतं मला. आणि आता जे आहे ते काम झालेलं आहे. हे महाशय बघा, असं असतं. आता ह्याला पण अभ्यास आहे भरपूर. आणि आमचे जे आहेत ते बघा अभ्यासावरून जे आहे ते सारखंच कटकट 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 चालू असते. आणि आज रविवार आहे तर त्यामुळे जे आहे त्या अभ्यास खूप जास्त असतो, कारण की त्याला शाळेतून पण दिला जातो आणि क्लासमधून पण दिला जातो, तसं असं आहे. आणि चला, माझं बी खूप काम आणि जेवायचं राहिलेलं आहे आमचं आणि आता आम्ही जेवण करून घेणार आहोत. आणि बाळा, भूक लागली का नाही?
हो.
लागली आहे. मम्मीचं काम होस तर जे आहे तर बाळाने माझे आराम करून घेतलेला आहे, माहीत आहे का तुम्हाला? आहे का नाही? खूप आगाऊ आहेत मुलं, माहीत आहे का? त्यांना जे आहे ते फक्त झोप पाहिजे, बाकी काही नाही.
रविवार आहे मग आज.
हां, रविवार आहे. थंडी लागत आहे हो. आज काय झालंय माहीत आहे का?
हा.
खूप हे आहे बाहेर जे आहे ना, खूप जास्त पाऊस चालू आहे, त्यामुळे जे आहे तर थंडी लागत आहे. आता तुमच्या इकडे पाऊस आहे की नाही मला नाही सांगता येणार, पण इकडे जे आहे का कंटिन्यू पाऊस चालूच आहे. आणि
स्वेटर घातलं की गरम होतंय.
हां, आणि स्वेटर घातलं की गरमी व्हायला लागलेली आहे. ते असं म्हणतो की स्वेटर घातलं की गरमी होत आहे. असं काय करणार, काही ना काहीतरी करावंच लागणार. ते जे आहे ते बिंदास झोपलेलं आहे बरं का. चला, अगोदर आम्ही सगळ्यात अगोदर जेवण करून घेतो, या तुम्ही पण जेवायला. त्यानंतर जे आहे तर राहिलेल्या गप्पा मारूया, नाही तर काय करत आहे आपला व्हिडिओ जे आहे तर आता गप्पा मारण्याच्या मूडमध्ये नाही, अजून खूप आणि खूप कामं राहिलेले आहेत आणि खूप कामं राहिलेले आहेत, तर गप्पा मारण्याच्या मूडमध्ये तर आता सध्या तरी नाही. तर चला, काम आवरलेलं आहे माझं, स्वतःचं आवरायचं राहिलेलं आहे, जेवण राहिलेलं आहे. तर आता आम्ही अगोदर जे आहे ते जेवण करून घेणार आहोत. तर या तुम्ही सर्वजण जेवायला आणि सर्वांना रिटर्न एकदा श्री स्वामी समर्थ आणि सर्वांना बाय. आणि नक्कीच व्हिडिओ आवडत असतील तर रिटर्न तेच लाईक, शेअर, सबस्क्राईब. <laughs> बाय. भेटूया उद्याच्या असंच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.